आणि आता जी बातमी आहे सैफ अली खान प्रकरणासंदर्भात, कारण याच प्रकरणातील आरोपी मोहम्मद शहजादची पोलीस कस्टडी आज संपणार आहे. आरोपी मोहम्मद शहजादला आज वांद्रे कोर्टात हजर केलं जाणार आहे. पोलिसांकडून अधिक चौकशीसाठी पुन्हा पोलीस कोठडी मागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आरोपी विरोधात भक्कम पुरावे असल्याचा मुंबई पोलिसांनी दावा केला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या सैफ अली प्रकरणातील जो आरोपी आहे मोहम्मद शहजाद याची आज पोलीस कस्टडी ती संपणार आहे. त्याला वांद्रे कोर्टात आज हजर केलं जाणार आहे. मात्र पोलिसांकडून त्याच्या अधिक चौकशीसाठी ती पोलीस कोठडीची मागण्याची जी शक्यता आहे ती पोलिसांनी होऊ शकते. आरोपी विरोधात जे भक्कम पुरावे आहेत ते मुंबई पोलिसांकडे असल्याचा मुंबई पोलिसांचा दावा आहे.
जी
दरम्यान पोलीस आज पोलिसांच्या ज्या मागणीला आज कोर्ट काय निर्णय देतो ते पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आरोपी शरीफ मे महिन्यात कोर्टात येथे आला होता तेव्हा तो गर्भपातावर राहत होता आणि तिथे एका एका शेजारी असलेल्या महिलेचा पती दाखल होता. त्या महिलेचा मोबाईल चोरला होता आणि त्या ती महिला होती ती गरीब असल्यामुळे तिने या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार केली होती.
जी
मात्र त्याच मोबाईलवरून ही सगळी सिम कार्ड तो वापरत असल्याची आतापर्यंत तपासात निष्पन्न झालं.
जी जी
त्यामुळे आता त्याला थोड्याच वेळात कोर्टात हजर करणार आहेत आणि या कोर्टामध्ये निर्णय काय मिळणार आहे, त्याला पोलीस कस्टडी होणार आहे की न्यायालयीन कस्टडी होते ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.